News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरामध्ये अत्यंत धक्कादायक अशी घटना घडली आहे. शहरामध्ये चक्क रक्ताचा झरा वाहतोय. ही घटना घडली आहे नगर शहरातील भिंगार नाला सारसनगर भागातील एम एस सी बी ऑफिसच्या मागे झेंडीगेट भागातून जो काही मैला मिश्रित पाणी वाहतंय त्याच मैला मिश्रित पाण्यातून चक्क रक्ताचा झरा वाहू लागलाय. या प्रकरणाची दखल घेतली आहे बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांनी. पाहुयात काय आहे पूर्ण प्रकरण.
नगर शहरातील भिंगार नाला सारसनगर भागातील एम एस सी बी ऑफिसच्या मागे या ठिकाणी झेंडीगेट भागातून जो काही मैला मिश्रित पाणी येतोय तो सगळं पाणी या नाल्यातून वाहतो. आपण पाहतोय की या ठिकाणी लाल रक्ताचं पाणी सगळी सगळं येत आहे. हा पाणी जवळजवळ शंभर दीडशे गाई कापल्यानंतर जेवढा प पाणी वाहील तेवढं रक्त या ठिकाणी या नाल्यातून वाहत आहे. या नगर शहरातील झेंडीगेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने आहेत, ज्याच्यातून जिल्हाभर गाईचं मांस विकलं जातं. या या पैशातून लव जिहाद, लँड जिहाद सारख्या मोठ्या गंभीर स्वरूपाच्या घटना या पैशाच्या माध्यमातून केल्या जातात. हिंदू समाजातील महिला मुलींना फसवून जे मुलं या ठिकाणी हे काम करतात लव जिहादचं, त्या लव जिहादच्या मुलांना याच्यातून फंडिंग होतं, आतंकवाद्यांना या पैशाचं फंडिंग होतं. अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्या या कत्तलीतून होत असताना याचा पैशाचा वापर या देशाच्या विरोधात विरोधात केला जातो वापर, तरीसुद्धा पोलीस प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी कुठली अशी ठोस कारवाई झालेली नाहीये. ज्या झेंडीगेट भागामध्ये रोज शंभर ते दीडशे गायींची कत्तली होती, लाखोची या ठिकाणी उलाढाल या कत्तलीच्या माध्यमातून होती. महानगरपालिकेने कुठली अशी ठोस कारवाई आजपर्यंत या कत्तलखान्यावर केलेली नाहीये. आमची पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन व मुख्यमंत्री साहेबांना व या दे महाराष्ट्राचे उपमुख्य देवेंद्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची नम्र विनंती आहे, आपण याच्यामध्ये तातडीने दखल घ्यावी, ते कत्तलखाने उद्ध्वस्त करावे व या कत्तलखाना कत्तलखाना चालवणाऱ्या जिहाद्यांना आपण कठोर शासन करावं. अन्यथा बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज या नगर शहरामध्ये येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये मोठ्या स्वरूपाचा असा मोर्चा काढेल व त्यानंतर जी परिस्थिती उद्भवेल याला या फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन व महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील. जय श्रीराम.
या प्रकरणाची पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी करून देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणात लक्ष घालणं गरजेचं आहे, असंही यावेळी कुणाल भंडारी म्हणालेत. या बातमीचे अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतच राहू, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी. प्रतिनिधी स्वामी गोसावी.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.